प्रेम डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन जत. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. वळसंगमध्ये समृद्ध पंचायत राज अंतर्गत नागरिक संवाद मोहीम उत्साहात, ग्रामस्थांचा डिजिटल विकासाला उत्स्फूर्त प्रतिसाद. वळसंग, तालुका जत येथे मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाअंतर्गत नागरिक संवाद मोहीम आज एकोणीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस उत्साहात पार पडली. जिल्हा परिषद सांगलीच्या मार्गदर्शनाखाली आयोजित या उपक्रमात ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने सहभागी होत मेरी पंचायत, ग्रामसंवाद व पंचायत निर्णय या शासनमान्य ॲप्सचे डाउनलोड करून डिजिटल गावाकडे वाटचाल केली. मोहिमेत अंगणवाडी सेविका, मदतनीस, आशा सेविका, शिक्षक, बचत गट सदस्य, आरोग्य, प- कृषी, पशुसंवर्धन व बांधकाम विभागातील कर्मचाऱ्यांनी सक्रिय सहभाग नोंदवला. ग्रामपंचायतीने मोहिमेपूर्वी समन्वय बैठक, तरुण मंडळाचा सहभाग, ॲपचे डेमो प्रशिक्षण, पोस्ट क्यू आर कोड तयारी, जनजागृती यासह सर्व तयारी काटेकोरपणे केली. संवाद यात्रेत ग्रामस्थांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाल्याने वळसंगची डिजिटल व पारदर्शक प्रशासनाकडे वाटचाल अधिक वेग घेत असल्याचे ग्रामपंचायतीने सांगितले. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.